महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदावर देवेंद्र फडणवीस यांची वर्णी लागावी याकरिता yawal शहरातील भाजपा पदाधिकारी कार्यकर्त्यांनी श्री महर्षी व्यास मंदिरात पूजा अर्चा करून महर्षी व्यासकडे मुख्यमंत्री पदासाठी साकडे घातले आहे. सदर पूजा मंगळवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजता संपन्न झाली. yawal शहरात श्री महर्षी व्यास मंदिर आहे. या श्री महर्षी व्यास मंदिरामध्ये भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते एकत्र आले आणि त्यांनी राज्याच्या मुख्यमंत्री पदावर माननीय देवेंद्रजी फडणवीस यांची मुख्यमंत्री पदावर वर्णी लागावी यासाठी पूजा आयोजित करण्यात आली होती. या ठिकाणी पूजा आरती करून श्री महर्षी व्यासांकडे मुख्यमंत्री पदावर देवेंद्र फडणवीस यांची नेमणूक व्हावी यासाठी साकडे घालण्यात आले आणि महाआरती करण्यात आली. या प्रसंगी भाजपा तालुका अध्यक्ष उमेश फेगडे, किशोर कुलकर्णी, डॉक्टर कुंदन फेगडे, तेजस पाटील, भाजपा शहराध्यक्ष राहुल बारी, अजय फेगडे, महिला आघाडीच्या नंदाताई महाजन, भूषण फेगडे, योगेश चौधरी, बबलू घारू, अतुल चौधरी, सागर चौधरी यांच्यासह मोठ्या संख्येत भाजपाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये दिवाळी बंपर ऑफर सुरू आहे. बंपर लकी ड्रॉ ऑफरला ग्राहकांच्या आग्रहास्तव मुदतवाढ देण्यात आली आहे. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत यामध्ये ग्राहकांना सहभागी होता येणार आहे व या संपूर्ण बंपर लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी सर्व ग्राहकांची लकी ड्रॉ सोडत दिनांक एकोणतीस november शुक्रवार रोजी दुपारी साडेतीन वाजता काढली जाणार आहे. तेव्हा आपल्याला जर इलेक्ट्रॉनिक साहित्य, मोबाईल खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawalला आणि भव्य लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी व्हा.
कामना सिद्धिरस्तु.
हे व्यासनारायण भगवान, आमच्या देवाभाऊंना मुख्यमंत्रीपद मिळो आणि लवकरात लवकर नगरपालिकेच्या निवडणुकांनिमित्त आपले देवाभाऊ मुख्यमंत्री बनून आपल्या उमेदवाराच्या प्रचारासाठी या ठिकाणी मोठी सभा घेऊ आणि तुमच्या चरणी देवाभाऊंच्या अं, देवाभाऊंना त्या ठिकाणी तुमच्या चरणी येवो
बिलकुल होईल काय. yawalमध्ये यावे. या संजय देवा मुख्यमंत्री
ही प्रार्थना.
देवाभाऊ, ही प्रार्थना.
सिद्धिरस्तु.
साकडं घालायला आले हा.
हो सर्व हो ना, हो ना राजे.
देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले पाहिजे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे गणपती. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव. सर्वकार्येषु गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमंताय विभीषण कृपा.